Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा प्रारूप विकास आराखड्यात नागरिकांच्या मध्ये, पत्रकार मित्रांनो, खूप मोठी नाराजी आहे. 50,000पेक्षा जास्त हरकती दाखल झालेल्या आहेत. 50,000 कशाला म्हणतो तो? एवढ्या हरकती. आळंदी लगत कत्तलखाना प्रस्तावित आहे. आता आळंदी माऊलीचा परिसर, तिथं कत्तलखाना काढायचं काही कारण आहे का? तिथं आरक्षण टाकले म्हणजे मुद्दाम काहीतरी नवीन समस्या झाली पाहिजे, हे कुणालाच पटणार नाही. कुठेतरी भावनिक मुद्दा करायचा, समाजामध्ये तेढ निर्माण करायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कत्तलखाना आळंदीच्या जवळ प्रस्तावित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागची भीमसृष्टीच्या जागेवर मैदानावर पोलीस स्टेशनचं आरक्षण प्रस्तावित आहे. म्हणजे मुद्दा आंबेडकरी समाजात रोष निर्माण त्याच्यातनं झाला आहे. हे यांना कळत नाही का? त्यांना व्हिजन नाहीये. मी खरंच सांगतो, आम्ही काम करताना मी आजही बघा, आम्ही आढावा बैठका घेतो, 6ला जाऊन काम पाहतो. पत्रकार म्हणतात 6ला कशाला इतक्या लवकर जात असतात, त्या लोकांना त्रास न होऊ नये म्हणून जात असतो. बाकी मला फार हौस आहे म्हणून नाही, पण गर्दी कमी असते, आपल्याला काम नीटपणे करता येतं, त्याकरता जात असतो. आणि या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ज्याच मैदानावर माझ्या माहितीप्रमाणे पैगंबर जयंती देखील साजरी केली जाते. अल्पसंख्याक समाज पण आता तिथं पोलीस स्टेशनचं आरक्षण टाकल्यामुळे नाराज आहे. वीर चाफेकर बंधू यांच्या स्मारकाच्या विस्तारीकरणाचं आरक्षण ज्या जागेवर प्रस्तावित केलं त्याच जागेवर यापूर्वी खाजगी बांधकाम करण्याकरता अधिकृत परवानगी देण्यात आलेली. हे काय चाललेलं आहे? वीर चाफेकर बंधूंचं योगदान तुमच्या माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या करता ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, स्वतः शहीद झाले, अशा पद्धतीनं ह्या गोष्टी अधिकृत परवानगी घेऊन बांधण्यात आलेल्या बांधकामावर आरक्षण, रस्ते रुंदीकरण प्रस्तावित, 25-30 वर्षापासून बांधण्यात आलेल्या घरांवर आरक्षण, रस्ते रस्ता रुंदीकरणाकरता प्रस्तावित, हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाली. पूररेषेमध्ये मोठ्या प्रमाणावर फेरफार करण्यात आले, टेकड्या गायब करून निवासीकरण करण्यात आलं, अनेक नाले पाणवठे गायब करून त्या जागी निवासी विभागात समाविष्ट करण्यात आल्या. अनावश्यक आरक्षण टाकून सामान्य नागरिकांच्या जमिनीवर आरक्षण टाकण्यात आली व बिल्डरांच्या जमिनी मोकळ्या करण्यात आल्या. चिखली येथे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 175 एकर जमिनीवर सुपर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कमर्शियल कॉम्प्लेक्स या प्रयोजनाचं आरक्षण लादण्यात आलं. आता तेच क्षेत्र दलालांच्या मार्फत कमी भावाने खरेदी करण्याचं काम कोण करतंय याचा नीट आपण सगळ्यांनी विचार करा.